सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
आवटे महाविद्यालयाच्या स्वयंसेवकाच्या मदतीने पाझर तलावाची बांधणी. तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे रयत शिक्षण संस्थेच्या अण्णासाहेब आवटे महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेचे हिवाळी शिबिर दिनांक 2 जानेवारी 2025 ते 8 जानेवारी 2025 या कालावधीत संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या दरम्यान विद्यार्थ्यांनी पाझर तलावाची बांधणी स्वयंसेवकाच्या मदतीने केली. तयार झालेल्या पाझर तलावामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साठवण्याची क्षमता आहे. सदर पाझर तलावामुळे जवळच असणाऱ्या विहिरींना त्याचा फायदा होईल. विहिरीच्या पाण्याची पातळी पूर्वीपेक्षा वाढेल असे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे नियोजन वरिष्ठ विभागाचे कार्यकारी अधिकारी डॉक्टर उघडे MS, doctor Patil तसेच कनिष्ठ विभागाचे कार्यक्रम अधिकारी प्राचार्य गव्हाणे यांनी केले. सदर कार्यक्रमास ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी श्री किसन भुतांबरे.